ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वसुलीसाठी तगादा, कनवाडकरांनी वसुलीवाल्याला धो-धो धुतले. मार्च एंडिंग सुरू असल्याने सर्वच वित्तीय संस्था तसेच शासकीय येणे वसूल करण्याचे काम सुरू आहे. अशाच प्रकारची एक वसुली करणारा वसुलीसाठी तगादा लावत असल्याने कोणताच पर्याय नसल्याने कनवाड येथील काही नागरिकांनी या वसुलीवाल्याला धो-धो धुतल्याची चर्चा दर्गा चौकात होती.
वर्षाचे आर्थिक वर्ष म्हणून मार्च महिन्यात मोठ्या प्रमाणात संस्थांची व शासकीय येणे वसुली करण्यात येत असतं. मात्र वेळेवर ऊस न तुटल्याने तसेच ऊस पिकात घट आल्याने अनेकांना सर्व शासकीय व वित्तीय संस्थांचे देणे भागवणे कठीण बनलं आहे. अशातच एक अतिउत्साही वसुली करणारा आढळल्यामुळे त्या वसुलीवाल्याला नागरिकांनी धोधो धुतले आहे. यामुळे यापुढे अशा वसुलीवाल्यांना चाप बसणार असल्याचं चित्र कनवाडमध्ये आहे. एकंदरीत लोकशाहीमध्ये लोकांच्या हितासाठी सर्व कायदे बनवलेले असतात, मात्र अशा कायद्याचा वापर अति होत असल्यामुळे असे प्रकार निर्माण होत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.